तुमचं स्वागत आहे. तर हे नवीन काम सुरू आहे बघा. हा हॉल आहे, हॉल आहे बघा. हे देवघर आहे, देवघर आहे बघा. साडेपाच बाय साडेपाचचं हे देवघर आहे. हा हॉल आहे, अठरा बाय बाराचा हॉल आहे हा. हा हॉल अठरा बाय बाराचा आहे. आणि हा समोर पोर्च आहे, पोर्च आहे हा तेरा बाय तेराचा. आणि इथून जिना जाणार आहे, तर जिना आहे, जिना इथे इथे जिना आहे सात बाय अकरा. आणि इथे किचन आहे, किचन रूम काम अजून सुरू आहे, काम पूर्ण झालेलं नाही, काम सुरू आहे, पण इथे किचन रूमचं काम सुरू आहे. इकडे टॉयलेट बाथरूम आहे. हा मधला पॅचेस आहे, हा मधला पॅचेस आहे. हे टॉयलेट बाथरूम अजून मधलं बांधकाम राहिलेलं आहे. चार बाय चारचं टॉयलेट आणि सात बाय चारचं बाथरूम असं इथं नियोजन आहे. हा बेडरूम आहे, हा हा बेडरूम आहे. तेरा बाय अकराचा हा बेडरूम आहे. तेरा फूट लांबी आणि अकरा फूट रुंदी या मापाचा हा बेडरूम आहे. टू बी एच के काम आहे, टू बी एच के घर आहे. हा इथे एक बेडरूम आहे, हा बी त्याच मापाचा आहे, तेरा बाय अकरा. तर अशा दोन खिडक्या प्रत्येक बेडरूमला घेतलेल्या आहेत. तर हे असं नवीन काम सुरू आहे. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया पुढचं काम. हे बांधकाम व्हाय होणार आहे, अजून इथलं बांधकाम चालू आहे हे किचन रूमचं. हॉलचं पण एक साईड राहिलेली आहे अजून इकडची.